Spice of Maharashtraमध्ये आज बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. त्यासाठी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही आता आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. सर्व मटकी ही कुकरमध्ये ओतून त्यामध्ये मटकी शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शिजवत असताना मीठ घातलं तर मटकी छान खमंग लागते. आता यानंतर आपण वाटणाची सुरुवात करूया. इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे थोडंसं. आता यामध्ये पातळ उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा छान आपल्याला लालसर रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा आता छान लालसर रंगावरती परतलेला आहे. हा आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यासोबत खिसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. इथे खोबऱ्याचे काप देखील वापरू शकता, पण मिक्सरमध्ये जास्त वेळ लागतो ते वाटण वाटण्यासाठी, त्यासाठी इथे खिसून घेतलेला आहे. छान लालसर रंगावरती हा पण परतून घ्यायचा आहे. नंतर हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो हा असा पातळ काप करून घेतलेले आहे. थोडंसं तेल घालून तो देखील छान असा परतून घ्यायचा आहे, ज्यामुळे ग्रेव्ही आपली मसाल्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही परतवायला. सर्व वस्तू या परतवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर देखील अशीच परतवून घ्यायची आहे. आता आपल्याला हे सर्व वाटण भाजलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून नंतर याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट बनवत असताना गरजेनुसार थोडंसंच पाणी घालावं, जास्त पाणी घालून पेस्ट करू नये. हे बघा, वाटण आता छान थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि टोमॅटो असल्यामुळे पाणी जास्त घालायची गरज पडत नाही. असेच छान घट्टसर पेस्ट अशी बनवून तयार होते. हे बघा, ताटसर अशी मस्त छान मऊ पेस्ट तयार झालेली आहे घट्ट. त्यानंतर इथे सुके मसाले घेतलेले आहेत, घरगुती काळा मसाला, त्यानंतर धना पावडर, त्यासोबत गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद. फोडणीला सुरुवात करूया. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये जिरं घालायचे आहे. जिरं छान तडतडले की तयार केलेलं वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. वाटण छान 1 ते 2 मिनिट आपल्याला परतवल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेले सर्व सुके मसाले घालणार आहोत. आता हे सर्व सुके मसाले घातल्यानंतर अर्धा मिनिट परतवल्यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिलेलं वाटण होतं त्यामध्ये पाणी घालून यात घालायचं आहे, जेणेकरून आपले सुके मसाले करपणार नाहीत आणि छान भाजले देखील जातील.
हे बघा, साधारण 2 ते 3 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता मंद गॅसवरती हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अजिबात ग्रेव्हीला कच्चा वास राहणार नाही. आता हा लवकर शिजावा यासाठी मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. मीठ बेताने घालायचं, आपण मटकी शिजवताना देखील मीठ वापरलेलं आहे यासाठी. बघू शकता तेल सुटेपर्यंत छान मसाला असा लालसर परतून झालेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालायची आहे. त्याचसोबत तुम्हाला हवी तेवढी रस्सा भाजी, त्यासाठी पाणी घालायचं आहे. इथे मी साधारण अर्धा ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, तुम्हाला कितपत रस्सा भाजी हवी त्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. साधारण मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं ही भाजी परत आपण शिजवून घेतलेली आहे. तयार झालेली आहे आपली मटकीची झणझणीत गावरान पद्धतीची रस्सा भाजी. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला अशा साध्या सोप्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.